नमस्कार, मी डॉक्टर सलीम पिंजारी, खरं खोटं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मालेगाव किस्से कहानिया मालेगाव या सिरीजमध्ये आज आम्ही जळगाव निंबायती म्हणजे निंबायती परगणा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जे काही पौराणिक अशा वास्तू आहेत किंवा ऐतिहासिक वास्तू आहेत त्यातली सर्वात महत्त्वाची आणि सर्वात जुनी अशी वास्तू ती म्हणजे इथली निंबायतीची बारव. ह्या बारवचा जर तुम्ही निरीक्षण केलं किंवा ह्या बारवविषयी जर माहिती जाणून घेतली तर ही बारव यादवकालीन असून या बारवचं संरचना आहे ती संरचना यादवकालीन असून तिथं स्थापत्य प्रकार हा यादव काळातला आहे. तर ही बारव आजही दुर्लक्षित अशा अवस्थेत आहे. महाराष्ट्र शासनाने ज्या काही बारवांचं सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षणमध्ये ह्या बारवचा उल्लेख नाही आहे. दुसरं, जेवढे बारव महाराष्ट्रात आहेत त्या सर्व बारवांचं सर्वेक्षण झालं आणि त्यांचं लोकेशन दिलेलं आहे गुगल मॅपवर, परंतु ही जी निंबायतीची बारव आहे हिचं लोकेशन नाही आहे. मुळात ही बारव नसून ही पुष्करणी आहे, म्हणजेच पोखरण आहे. पोखरण हा प्राकृत शब्द असून पोखरण हा शब्द सर्वात प्रथमतः मराठी साहित्यामध्ये लीला चरित्र यात चक्रधर स्वामींनी तो पहिली वेळा योजलेला आहे. आणि पोखरणचा संस्कृत शब्द हा पुष्करणी आहे. आणि पुष्करणीचा जर इतिहास पाहिला आपण तो तो सिंधू संस्कृती काळापर्यंत मोहेंजोदडो हडप्पापर्यंत जातो. मोहेंजोदडो हडप्पा या ठिकाणी जे महान स्नानगृह सापडलेले आहेत, ग्रेट बाथ म्हणून मार्शाने त्यांचा उल्लेख केलेला आहे. तर ही ग्रेट बाथ दुसरं तिसरं काही नसून ही त्या काळातल्या पुष्करणी आहेत. पुष्करणी याच्याही मागं याचा इतिहास जातो ताम्रपाषाणयुगीन म्हणजेच सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये या पुष्करणींचा उल्लेख किंवा पुष्करणींचे रेफरन्स सापडतात. तर ही पुष्करणीचा पहिला रेफरन्स आपल्याला जो सापडतो तो मोहेंजोदडो आणि हडप्पा काळामध्ये. तर मोहेंजोदडो आणि हडप्पाचे जे काही ग्रेट बाथ होते ते एका अर्थाने पुष्करणीच होते. त्याच पुष्करणीचा फॉर्म पुढं बदलत गेला, विकसित होत गेला आणि तो यादव काळापर्यंत, म्हणजे असं सांगितलं जातं की आठव्या शतकामध्ये, इसवी सनच्या आठव्या शतकामध्ये सर्वात जास्त बारव आपल्याला दिसतात, म्हणून हा काळ बारवांचा काळ मानला जातो. तर यादवांच्या काळामध्ये बहुतांश ठिकाणी जे बारव खोदल्या गेलेले आहेत किंवा बारव बनवले गेलेले आहेत त्या बारवांचं जे स्ट्रक्चर आहे किंवा संरचना आहे ती अशाच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत, पाण्याचं डिपॉझिट असेल अशा खडकाळ जमिनीत किंवा अशा भौगोलिक परिदृश्यामध्येच त्या बारव खोदल्या गेलेल्या आहेत. तर आपण नांदेड जिल्ह्यात भरपूर बारव आहेत आणि खूप सुव्यवस्थित आहे. मालेगावपासून एक वीस बावीस किलोमीटर अंतरावर मालेगावच्या दक्षिण दिशेला जुनं गाळणा सरकारचा भाग असलेली ही निंबायती निंबायती परगणा नंतरच्या काळात पेशव्यांच्या काळात तो महाल झाला. तर हे लोकेशन खूप महत्त्वाचं आहे. यादव काळामध्ये म्हणजे देवगिरीचे जे यादव होती त्यांच्या राज्य व्यवस्थेमध्ये हा भाग येत असावा आणि तो जो काही रस्ता आहे म्हणजे दौलताबाद व्हाया ह्या साईडला तुमचं अंकाई टंकाई किल्ल्यापर्यंतचा जो रस्ता आहे त्या मार्गामध्ये ही खूप महत्त्वाची अशी ही निंबायती परगणा किंवा निंबायती महाल त्या काळात होता. आणि ही जी बारव आहे किंवा ही जी पुष्करणी पोखरण आहे ही येथे सिच्युएटेड आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की ह्या बारवांचा जो इतिहास आहे किंवा बारवांचं जे स्ट्रक्चर आहे, संरचना आहे, त्या संरचनेमध्ये वैशिष्ट्य असं असतं की बारव ही खूप चौडी मोठी असते. तर पुष्करणी ही विशेषतः तिचं जे स्ट्रक्चर असतं ते अशा पद्धतीनं डिझाईन केलेलं असतं की जास्तीत जास्त पाण्याचा साठा उपलब्ध व्हावा अशा पद्धतीने असते. म्हणून खालच्या बाजूला म्हणजे बारवाचा जो पुष्करणीचा जो तळ असतो तो तळ हा चौकोनी, षष्टकोनी किंवा अष्टकोनी असतो. तर इथं जर आपण पाहू शकतात की ही जी बारव आहे या बारवचं जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, संरचना जी आहे ती खालची खाली म्हणजे पाण्याच्या दिशेने तळाला चौकोनी आहे आणि जशी जशी ती वरती येते तसे तसे इथं काटकोनामध्ये प्लॅटफॉर्म्स निघालेले आहेत. आणि हे प्लॅटफॉर्म जर आपण पाहिलेत तर त्याची रचना अशी आहे की उत्तरेचा जो भाग आहे म्हणजे ह्या बारवचा किंवा ह्या पुष्करणीचा उत्तरेचा म्हणजे मालेगावकडचा जो भाग आहे तो भाग प्लेन तळापर्यंत प्लेन सरळ आहे, व्हर्टिकल प्लेन सरळ आहे. याचं एक कारण असं आहे की ह्या बारवच्या उत्तरेला जो प्लेन व्हर्टिकल सरफेस आहे खालपर्यंत तळापर्यंत गेलेला, तर त्याच्या वरच्या साईडला मोठेचं पाणी जमा होण्यासाठी जो काही छोटासा हौद सारखा भाग बनवलेला असतो तो दिसतो. आणि याचा अर्थ असा आहे की पूर्वीच्या काळी या बारावर किंवा ह्या पुष्करणीवर मोट चालत असावी बैलांच्या थ्रू. ते मोटेचं पाणी त्या हौदात पडत असेल, त्या हौदातनं ते पाणी पश्चिमेच्या दिशेला म्हणजे बारवच्या पश्चिमेच्या दिशेला वाहत जाऊन पुढं एक मोठा कुंड होता दगडाचा, त्या कुंडात साचलं जायचं, त्या डिपॉझिट व्हायचं आणि त्या कुंडाचं पाणी जे आहे ते वापरण्यासाठी ग्रामस्थ घेऊन जात असतील किंवा इथले जे प्राणी असतील किंवा घोडे असतील त्यांच्या पिण्यासाठी त्याची व्यवस्था केलेली होती. तर हे वैशिष्ट्य ह्या बारवचं आहे की इथं मोट चालायची आणि त्या मोटेवर पाण्याचा उपसा करून ते पाणी जे आहे पुढं पिण्यासाठी किंवा वापरण्यासाठी वापरलं जायचं. दुसरं, ह्या बारवची जी दक्षिण बाजू आहे, ही माझ्या डाव्या हाताची दक्षिण बाजू जी आहे, इथनं मुख्य पायऱ्या खालपर्यंत आलेल्या आहेत. तर ह्या पायऱ्या ज्या आहेत त्या एक दोन तीन चार पाच टप्प्यात आहेत. म्हणजे ह्या पायऱ्यांचे पाच टप्पे आहेत आणि प्रत्येक टप्पा हा सुमारे साडेचार ते पाच फुटाचा आहे. सुमारे साडेचार फुटाचा प्रत्येक टप्पा आहे. वरचा टप्पा हा जवळपास पंधरा फुटाचा आहे, त्याच्या खालचा टप्पा जो आहे तो सुमारे साडेचार फुटाचा आहे. परत त्याच्या खालचा टप्पा जो आहे तो साडेचार ते पाच फुटाचा आहे. परत त्याच्या खालचा चौथा टप्पा जो आहे तोही साडेचार ते पाच फुटाचा आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे बारवचा तो पूर्ण चौकोनी आहे खालपर्यंत, म्हणजे एक अजून इथून वीस ते पंचवीस फूट खोल ही या चौथ्या टप्प्यापासून ही पुष्करणी आहे. याच्या पूर्व दिशेला स्टेप्स नाही आहेत, म्हणजे पायऱ्या नाही आहेत, तर तो लॉक आहे. आणि पश्चिम दिशा जी आहे म्हणजे ह्या पश्चिम दिशेला ज्या ठिकाणी व्हर्टिकल मोटेचा भाग आहे त्याच्या डाव्या बाजूला पश्चिम दिशेला इथं पायऱ्या होत्या ज्या आज मोडकळीस आलेल्या आहेत. आणि ह्या पायऱ्यांच्या वरती म्हणजे मगाशी मी जी संरचना सांगितली तुम्हाला दक्षिणेच्या बाजूची सेम संरचना ही तुम्हाला पश्चिमेची दिसते, पश्चिमेच्या बाजूची दिसते. परंतु एक वैशिष्ट्य याचं असं आहे की या पश्चिमेच्या दिशेला वरती खूप सारे दगडांचे अवशेष पडलेले आहेत. त्या दगडांचे पिलर्स, दगडां दगडांच्या जे आडवे कॉलम असतात ते पडलेले आहेत. तर पूर्वीच्या काळी ह्या ठिकाणी ग्रामस्थांना जेव्हा विचारलं गेलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी चार खांबांवर एक असं गर्भगृहासारखं किंवा सभागृहासारखं एक कन्स्ट्रक्शन होतं, जे मंदिराचा अवशेष होता, यादवकालीन मंदिराचा अवशेष होता. आणि ते जे दगडांचं पूर्ण जे कन्स्ट्रक्शन आहे किंवा दगडांची जी संरचना आहे ती संरचना ही लॉकिंग सिस्टमची आहे, पझल सारखी. एक दगड हा दुसऱ्या दगडात असा खोवलेला आहे. आणि एक याच्यात असं सांगितलं जातं की दोन दगडांना जेव्हा जॉईन केलं जायचं त्याची जी खाच असायची त्या खाचेमध्ये यादव काळामध्ये शिसं किंवा विशिष्ट प्रकारचं असं एक मटेरियल टाकलं जायचं आणि ती खाच लॉक केली जायची. तर ह्या पुष्करणीची पूर्ण रचना ही दगडांच्या ब्लॉकची असून ते दगड एकमेकात खोवलेली आहेत, एकमेकात अटकवलेली आहेत पझल सारखी. पूर्ण बारव त्याच पद्धतीची आहे. म्हणून काळाच्या ओघामध्ये जेव्हा इथं काही हालचाली झाल्यात किंवा अति प्रेशर जो पडला त्या प्रेशरमुळं ही दगडं जी आहेत ती निखळत गेली आणि वरचा जो काही मंदिराचा भाग होता तो मंदिराचा भागही पडला. आणि आज रोजी पश्चिमेची जी बाजू आहे ती पश्चिमेची बाजू पूर्ण लॉक झालेली आहे, दगडं पडलेली आहेत. सेम परिस्थिती ही आपल्याला पूर्वेकडची दिसते की पूर्वेकडे सुद्धा जो बारव आहे ती लॉक केलेली आहे. फक्त दक्षिणेची जी बाजू आहे, जो मुख्य रस्ता आहे, मुख्य स्टेप जे आहेत, मुख्य पायऱ्या ज्या आहेत त्या सुव्यवस्थित आहेत आणि त्या खालपर्यंत बारवाच्या तळापर्यंत तुम्हाला नेतात. तर अशा पद्धतीने ही बारव कन्स्ट्रक्ट केलेली आहे. ह्या बारवाच्या वैशिष्ट्य, दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आज रोजी बारवाच्या पूर्व दिशेला दोन मंदिरं दिसतात. तर ही दोन मंदिरं जी आहेत त्या ठिकाणी ह्या बारवची जी देवमुख होती पूर्ण आजूबाजूला पूर्ण देवमुख जी होती त्यातल्या ज्या मूर्त्या होत्या, अखंड पाषाणावर कोरलेल्या ज्या मूर्त्या होत्या त्यात वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या होत्या. त्यात वैशिष्ट्य म्हणजे बहुतांश नारायणाची किंवा विष्णूचे ते अवतारांच्या सर्व मूर्त्या आहेत. पण एक मूर्ती यात अशी आहे जी जे छोटं नंतरच बांधलेलं मंदिर आहे त्या मंदिरात ठेवलेली आहे, तिथे एक स्त्री देवतेची मूर्ती आहे, नग्न स्वरूपात असलेली एक स्त्री देवता आहे, तिची ती मूर्ती आहे. आणि हे एक वैशिष्ट्य आहे या पुष्करणीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. परत या ठिकाणी ज्या काही भग्नावस्थेत विखुरलेल्या मूर्त्या आहेत, काही मंदिरात ठेवलेल्या आहेत, त्या मूर्त्यांमध्ये विष्णूचा अवतार, गणपतीच्या दोन तीन मूर्त्या आहेत, काही यक्षिणी आहेत, द्वारपाल आहेत, द्वारपालांच्या पण मूर्त्या आहेत.
याशिवाय काही तुटलेल्या भग्न झालेल्या मूर्त्या आहेत ज्या आयडेंटिफाय किंवा ओळखता येत नाहीत. तर अशा पद्धतीने ही बारव निंबायती या गावामध्ये आहे. आणि हिचं एक अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ही बारव ज्या ठिकाणी बांधलेली आहे किंवा ज्या ठिकाणी अस्तित्वात आहे, हा जो भाग आहे हा पूर्वीपासून ग्रामस्थांना विचारल्यानंतर लक्षात आलं की पूर्वीपासून हा भाग जो पाणथळीचा भाग आहे, या बारवेच्या पश्चिमेला आणि दक्षिण पश्चिमेला ज्या डोंगर रांगा आहेत त्या डोंगर रांगांमधनं येणारं जे पाणी होतं त्या पाण्याला डोंगराच्या खाली त्या काळात जो कोणी इथला सत्ताधारी असेल, सत्ताधीश असेल किंवा अधिकारी असतील, त्यांनी तिथे एक बांध बांधलेला होता. सुमारे आजही ती भिंत आपल्याला दिसते. तर त्या पाणी अडवून त्याला एका विशिष्ट पद्धतीचं मेकॅनिझम लावून ते पाणी रोखलं जायचं आणि गरजेनुसार त्याला सोडलं जायचं झडप झडपेने, आणि ते पाणी वाहत वाहत त्या डोंगरांच्या किनाऱ्यातनं त्या तलावात यायचं. तलावातनं ते पाणी ह्या बारवच्या पश्चिमेला नाला व्हायचा, तसा वाहत तो पुढं जायचा आणि पुढं मुख्य नाल्यात जाऊन मिळायचा. तर ही जी रचना आहे ही रचना खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे की ते जे पाणी यायचं पावसाळ्यामध्ये ते बारवच्या पश्चिमेला वाहत पुढं जायचं. त्याच्यामुळं ही बारव जी आहे ही वर्षभर पाण्याने भरलेली दिसते. आजही आज रोजी सुद्धा ही बारव सुमारे तीस ते चाळीस फूट पाण्याने भरलेली आहे आणि त्याच्यावरती हा कन्स्ट्रक्शनचा पूर्ण भाग दिसतो. जरी ही बारव आज रोजी प्रायव्हेट शेतामध्ये असल्यामुळं, खाजगी शेतामध्ये असल्यामुळं तिचं पाण्याचा वापर हा शेतीसाठी जास्त होतो. पण एकेकाळी ही बारव ह्या गावाची मुख्य अशी जलस्रोत होता, जो पूर्ण गावाला पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी आणि प्राण्यांसाठी पिण्यासाठी पाणी वर्षभर उपलब्ध करून देत होता. म्हणून हे गाव एवढ्या इंटेरियरमध्ये आतल्या भागात असून सुद्धा फक्त पाण्याच्या साठ्यामुळं ह्या गावाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद. पहिल्या भागात एवढेच. पुढच्या भागात आपण या बारवचा अजून काही इतिहास आहे तो जाणून घेऊ.